नमस्कार, आज आपण gilkyachibhaji म्हणजेच घोसाळ्याची भाजी बनवत आहोत. त्यासाठी कढई तापवून तेल तापवलेलं आहे. त्यामध्ये मोहरी जिऱ्याची खमंग फोडणी करायची, लसूण अद्रक परतवून घ्यायचं, त्याचबरोबर टोमॅटो परतवून घ्यायचा. टोमॅटो नरम झाला की त्यामध्ये थोडं हळद टाकायची, तसंच लाल तिखट टाकायचं. एक अर्धा मिनिट परतवून घ्यायचं. नंतर आपण जे गिलके चिरून घेतले ते पाच स्वच्छ पाण्याने आधी धुवून मग चिरून घेतले ते टाकले. त्याचबरोबर भिजवलेली मुगाची डाळ टाकली. छान असं मिक्स करून घेतलं. दोन तीन अशा छान वाफा काढल्या किंवा पूर्ण गिलके शिजेपर्यंत आपण छान भाजी शिजवून घेतलेली आहे. तर यामध्ये वरून पाणी न टाकता मी ताटावरती पाणी वापरलेलं होतं, आवश्यकतेनुसार अगदी टाकलं. आणि कवळे ताजे असे गिलके असल्यामुळे मला पाण्याचा वापर जास्त करावा लागला नाही. तसंच इथे आता आपण कोथिंबीर टाकलेली आहे. भाजी पूर्ण तयार झालेली आहे. डाळसुद्धा पूर्ण शिजलेली आहे. तर अशी छान खमंग gilkyachibhaji तयार झाली आहे.